माझ्यावानी
मला पण कोणच नाही, आई नाही, बाप नाही, बायको नाही, नवरा नाही.
नवरा नाही. तुला नवरा असतो का?
आयो हा गड्या माणसाला नवरा कुठला हो?
गाड्याला नवरा असतो का?
गड्या माणसाला बायको असती नाही.
आता तूच म्हणतोच ना.
नाही नाही, मला पण कोण नाही बघा.
नाही पर तू पण गरीब, मी पण गरीब, हाय का नाही?
नाही. होय.
मग ही कपडे लय तुझी घाण झाले ती, मी कपडे धुवून येते, तोपर्यंत तू इथं थांबायचं, कुठं हलायचं नाही.
कशाला उगा कापड माझी धुताया बाका, कशाला यो का नका एवढं या बाका.
अरे असू दे बाबा, असू दे, असू दे, घाय करू नको.
हा अहो थांबा की, आता काय करा, थांबा थांबा थांबा. अगं I I I I, थांबा थांबा थांबा, अहो थांबा. अगं I I Ratna, मला वाटतंय तू खाटकाच्या दुकानात होती काय की बोकडाची कातडी काढायला.
हा कर.
असं कुठं कापड काढणार असतं, जीव गुठमळला होता की माझा.
अरे मला गावगावनं चिट्टी येत्यात माहित आहे का तुला?
होय, येत असतील या मागून.
रत्ना कुठे गेली तिला बोलवून आणा कपडे काढायला, आणि तू भ्यायला लागलास माझ्या कपड्यासाठी.
बरं आता तू पण हे बघ, तू कापड धुवून आणणार.
थांब थांब, पॅन्ट काढ.
हा ए पॅन्ट नग बाबा, पॅन्ट नग, आतनं काय नाही.
का रे? नको बाबा, काढू नको,
आणि ती जर प्रदर्शन तू जर बघटलं तर बेशुद्ध होऊन पडशील.
बघायलाच नको.
हा काय पण कापड धुवून आणि ती माझ्याजवळ पैसे नाही तर कापड धुयाला
तू असं कर आता, मी कपडे धुवून येते. किती येणार रे शंकर्या तू, बावळटवाणी बोलतोय.
का?
अरे तू पण गरीब आणि मी बी गरीब आहे, हाय का नाही?
होय हाय की हाय. होय,
आणि मग मी काय तुझ्यापासून जास्त घेणार आहे का?
पैसे नसलं तरी चालते.
चालतील.
मग
शर्टाची धुलाई उपरणं आणि उपरण्याची धुलाई शर्ट, मी कुठे जास्त घे.
उपरणं ए ते जायला लवकर ये बघा, मी इथं थांबतोय, मला भूक लागली.
<laughs> वय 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 कर येते येते.
ये ये लवकर. आईला बिचारी माऊलीला माया आली हो, माझी कापड धुया नेली बिगर पैशाची धुवून आणती म्हणली. जाऊ दे आता येईल धुवून. आणि ती काय म्हणली, पैसे नसलं तर चालतेली. ती काय म्हणली या शर्टाची धुलाई उपरणं आणि उपरण्याची धुलाई, हा थांबा, शर्टाच्या बदलीवर उपरणं गेलं आणि उपरण्याच्या बदलीवर शर्ट गेलं. मग असाच बोंबलत मी उघडा फिरायचो आहे काय? नको बाबा, माझी माझी कापड आणा. ए रत्ना, ए ए रत्ना, ए इकडे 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 इकडे
अजून काय काम आणलं माझ्याकडे का?
इकडे, माझी कापड काय धुवू नको. नग नग, मला सांग, पैसे नसलं तर चालतेल म्हणली.
अरे काय झालं? चालते चालते.
शर्टाची धुलाई आणि उपरण्याची धुलाई.
उपरणं शर्ट.
मग मला सांग, शर्टाच्या बदली तू उपरणं घेतलं, उपरण्याच्या बदली शर्ट, आणि मी असाच उघडा फिरायचो आहे, आई बापाला माती देऊन आली आणि काय ना ग, माझी कापड ती धुयाचीच नाही ती, नाही ती.
मग काय, मग काय म्हणतो तू? धुवायची ना ती? ए शंकर्या, लय आगाऊपणानं का बोलायचं नाही बरं का, तुला ताकीद करते.
हा काय झालं आता?
माझ्यासारखी डेंजर बाया गावात नाही, सर्वाला माहिती आहे. माझा नाद करायचा नाही.
नाद करायचा नाही ना, माझी माझी कापड द्यायची.
कोणाची? कोणी घेतली ती?
माझी कापड, ती कापड घेतलेली तू घेतलेली आहे ती तू कापड घेतलेली आहे ती, माझी कापड द्यायचा नाद कर.
कोणी घेतली? लय आगाऊपणानं बोलायचं नाही बरं का. ए काय म्हणला?
माझी माझी कापड दे.
कपडे तुला कपडे पाहिजे ती ना?
हा कापड दे मला. हा हा थांब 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 थांब, ओ हयो, थांब थांब थांब.
ए शेतकऱ्या कपडे
नग नग नग, कापड नग मला नग.
का? हे बघ, जास्त आगाऊपणा जर केला तर टंगडा म्हणून घोंगड्यात भरीन बेट्या.
हा मी पण आता जातो पोलीस स्टेशनला, तुझ्या नावची कंप्लेंट देतो.
काय म्हणून
हा साहेब, मी वयात आलेलो नसताना या बाईनं माझ्यावर बलात्कार केलाय, हे अत्याचार केलाय म्हणून सांगतो.
बलात्कार केला? आणि हे बघ, तू जर खऱ्या बापाच्या पोटचा असशील ना, असा मैदानात निघ, दाखवते माझा हिसका.
हा बर बर. अगं तू पण खरी आई बापाच्या पुढची असशील ना तर अशा अंधारात की दाखवतो फकड्या माझ्या तुला.
हा बावळट आहे काय, तिच्या नादाला लागायचं आहे? आल्या बरोबर त्याला हिरून ठेवलाय किती टक्के आहे ती. जाऊ दे, ह्याच्या नादाला लागून जमत नाही. आपलं कपडे धुवून यावावे. पण मला माघारी येतोय काय की आडवा मूर्ख गेलं पाहिजे. आबा येण्याचा टाइम झालाय. ती एक लय मला मोठं भ्या आबाचं. इकडून तिकडून आलं की डबा, सारखा डबा वाळून गेली मी डबा देऊन देऊन. पण बाय काय कुठली न गडी कुठला आणला नाही. जावावं रानात जायचं आहे, पेरणी करायची आहे अजून. बुगडी माझी सांडली ग, जाता साताऱ्याला गे, जाता साताऱ्याला.
आईला ही पदरदाना चारून घोडा उडवून घेतला या. हिला जर भाकर मागटली नसती तर हिनं चांबडं काढलं असतं का अंगाचं? पर नाही, जरा ही चॅप्टर दिसती. फार विचार करण्यासारखी गोष्ट आहे मंडळी. जरी ही चॅप्टर असली तर मी पण फकड्या हेलिकॉप्टर आहे. कसंही ज्या आईच्या वाट्यावर उतरायचं ते मला चांगलं कळतंय. खऱ्यानंच जातून पोलीस स्टेशनला हिच्या नावची कंप्लेंटच देतो मी.